नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मी विनंती तुमच्या सर्वांचं विनंतीच किचनमध्ये स्वागत करते. आज आपण करतोय मसाला भेंडी अगदी झटपट. झटपट म्हणजे फक्त 5च मिनिटात ही भेंडी तयार होते. तुम्ही नक्की अशा प्रकारे करून पहा, खूप चविष्ट होते. अर्धी किंवा एखादी चपाती तुम्ही जास्तीचीच खाणार याची गॅरंटी देते मी. पहिलं तर आपण भेंडीला छान 2 पाण्यामध्ये धुवून घेतलं, पुसून घ्यायचं आहे, ड्राय करायचे पूर्ण भेंडी. त्यानंतर आपण भेंडीचे अशा प्रकारे काप करून घेतले. थोडंसं तेल टाकून मी भेंडीला छान फ्राय करून घेते, म्हणजे त्याच्यावरती थोडेसे डाग पडायला सुरुवात झाली की आपण भेंडी काढून घ्यायची. पहा, झाली आपली भेंडी भाजून. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी तेल टाकलं, जिरे मोहरी टाकून घ्यायची, छान तडतडू द्यायची. त्यानंतर आपण ठेचलेला लसूण टाकून घ्यायचं आहे. पुन्हा याला छान परतून घ्यायचं आहे लसणाला. हलकासा लसणाचा कलर चेंज झाला की मग आपण यामध्ये भेंडी टाकून घेऊयात. आता भेंडीला पुन्हा आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण भेंडीला छान परतून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये घरगुती मसाले टाकून घेते. लाल तिखट, कांदा आणि लसूण मसाला टाकते. त्यानंतर माझा घरचा काळा मसाला आहे, धने पावडर आहे आणि हळद, इतकंच टाकलं आहे. छान आपल्याला यात आता परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. यानंतर मी यामध्ये हिरवी गार कोथिंबीर टाकून घेते, पुन्हा परतून घ्यायचे. नंतर चवीनुसार मीठ टाकायचे. आता यामध्ये आपण शेंगाचा कूट टाकूयात. तुमच्या हिशोबाने शेंगाचं कूट टाका. थोडासा कमी वाटतोय तुम्हाला तर जास्त टाका, किंवा जास्त वाटतोय तर थोडासा कमी टाका, आणि नाही टाकला तरी हरकत नाही बरं का. अशी सुद्धा भेंडी छानच होते. आता छान याला परतून घेऊन आपण एक वाफ देणार आहोत. मी 2 वेळा वाफ द्यायला ठेवलं होतं. पहा, बऱ्यापैकी आपली भेंडी तयार झाली आहे. मी पुन्हा एकदा याला वाफ द्यायला ठेवणार आहे. साधारण 2 ते 3 2च मिनिटासाठी ठेवलं होतं. झाली आपली भेंडी तयार. कशी एकदम मस्त दिसते की नाही, चमचमीत दिसते आणि खायलासुद्धा तेवढीच टेस्टी आहे बरं का. तुम्ही पण नक्की करून पहा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका बरं का. ही प्लेट स्पेशल तुमच्यासाठी. कशी झाली भेंडी नक्की सांगा. चला या गरमागरम खायला. Bye bye.